श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे सत्तावीस फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते, पण प्रत्येक अमावस्येला ज्याचं त्याचं वेगळं महत्त्व असतं. माघ महिन्यातील ही अमावस्या जी आहे तर त्याला अपिंडिक अमावस्या असं देखील म्हटलं जातं. कारण ज्यावेळेस अमावस्या ही गुरुवारी येते, मंगळवारी येते, क्वचितच असे दिवस असतात आणि त्यावेळेस त्या अमावस्येला अपिंडिक श्राद्ध असं किंवा अपिंडिक अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर आता आपल्याला आज अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण संध्याकाळी आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. बघा, ही जी संधी आहे तर ती पुन्हा परत आपल्याला नाही. सर्वात प्रथम ज्यावेळेस अमावस्या ही गुरुवारी येते, गुरुवार हा जो दिवस आहे तर तो भगवान विष्णूंसाठी समर्पित असतो आणि अमावस्या तिथी ही देखील भगवान विष्णूंसाठी समर्पित असते, माता लक्ष्मीसाठी समर्पित असते. खूप महत्त्वाचा दिवस असतो आज आणि आज संध्याकाळी आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे शंभर पिढ्यांचा आपला पितृदोष नष्ट होईल. जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, सर्व त्रासातून आपली सुटका होईल. आपली आपल्या जीवनातील सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल, गरिबी संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा लावायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. दिवा लावल्यामुळे आपल्या मनामध्ये काय भाव चालू आहे तर हे आपल्या परमेश्वरापर्यंत जर आपल्याला पोचवायचं असेल तर दिवा हा एक अतिशय उत्तम माध्यम मानला गेलेला आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी, देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि त्याचबरोबर जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो संपवण्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अमावस्या तिथी ही आपल्या पूर्वजांसाठी समर्पित असते. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून म्हणजेच पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असतात. त्यामुळे आपल्या पूर्वजांचं आज आपल्याला स्मरण करायचं असतं. तुम्हाला तुमच्या पूर्वजांसाठी आज संध्याकाळी पितृस्तुतीचं जे पठण आहे तर ते करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या सर्व सेवा आपल्याला आज संध्याकाळी करायच्या आहेत. आता बघा, हा जो दिवा लावायचा उपाय आहे तर तो कसा करायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. याला तुम्ही उपाय किंवा सेवा देखील म्हणू शकता. बघा, आपल्या कष्टाला मेहनतीला पर्याय नसतो, पण कष्टासोबत नशिबाची साथ जर पाहिजे असेल तर हे उपाय आपण अगदी भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे असतात.
हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर बघा, जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही, सतत कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असतो. अशा ज्या ह्या काही आपल्या अनेक समस्या असतात, या समस्या दूर करण्यासाठी आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो स्थिर अखंड आपल्यासोबत राहावा, माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहावी, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची असते आणि या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तर आता हा दिवा कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पणती जी असते तर ती घ्यायची आहे. मातीची पणती जी आहे तर ती पंचतत्वांपासून तयार झालेली असते. ऊन, वारा, पाऊस या सर्व गोष्टींपासून मातीच्या पणतीला आकार देण्यात आलेला असतो आणि त्यावेळेस त्या पणतीमध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि ही मातीची पणती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते इतर दिव्यांपेक्षा. त्यामुळे आपल्याला मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन कापसाच्या जोडवाती ज्या आहेत तर त्या एकत्र करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे जे अखंड तांदूळ असतात ना तर ते तुम्हाला ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं जे तेल असतं तर ते घालायचं आहे. मोहरीच्या तेलामध्ये आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य, त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे दोष आहेत ना तर ते दूर करण्याची खूप ताकद असते. तुम्ही रोजसुद्धा मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्या घरामध्ये लावू शकतात. त्याचबरोबर आता या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पितरांसाठी समर्पित आहे आणि हा दिवा जो आहे तर तो आपण आपल्या पितरांसाठी लावत आहोत. त्या त्यामुळे या दिव्यामध्ये तुम्हाला काळ्या तिळाचा समावेश हा आवर्जून करायचा आहे. दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी पाच नंतर कधीही करू शकतात, जोपर्यंत तुम्हाला टाईम असेल तोपर्यंत कधीही करू शकतात. दक्षिण दिशेला तोंड करून बसलं की तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तिथे दिवा ठेवल्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. तिथे तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून त्याची जी वात आहे तर ती असावी हे लक्षात ठेवा, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला पितृस्तुतीचं पठण एकदा करायचं आहे. पितृस्तुती ही अगदी साधी सोपी आहे, तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल.
पठण झाल्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो उचलायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जो माठ असतो, हंडा असतो, जिथे आपण पाणी भरून ठेवतो तर तिथे दक्षिण दिशेला हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दिव्याचा हा जो अगदी साधा सोपा उपाय आहे तो करायचा आहे. तुम्ही करून बघा. हा आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला दिवा लावायचा आहे. त्यानंतर आता लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, अशाच पद्धतीने एक मातीची पणती घ्यायची आहे. या मातीच्या पणतीमध्ये तुम्हाला लाल कलावा जो असतो तर त्या लाल कलाव्याची एक वात तुम्हाला त्या दिव्यात टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये एक लवंग, एक वेलची आणि अकरा तांदळाचे दाणे टाकायचे आहेत. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा देवघरासमोर ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि तिथे देवघरासमोर आसन टाकून बसून तुम्हाला एकदा कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहेत. अगदी साधा सोपा उपाय आहे. हे दोन्ही उपाय तुम्ही करा, खूप प्रभावी आहेत. पहिला उपाय हा पितृदोष निवारणासाठी आहे आणि दुसरा उपाय हा लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, कर्जमुक्तीसाठी आहे. त्यानंतर आता ह्या दिव्या जे आहेत तर ते थंड झाले की दिव्यातलं सर्व साहित्य निर्माल्यात टाकून द्यायचं. तांदूळ जे आहेत तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आणि दिवा हा परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. तर अगदी अशा पद्धतीने हे दोन दिवे तुम्हाला लावायचे आहे. तुम्ही करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.